Parbhani जिल्ह्यातील अंगणवाडी कर्मचारी आक्रमक झाले असून आज विविध मागण्यांसाठी त्यांनी आंदोलनं केली आहेत. एफ आर एसमध्ये येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे काम करणे अवघड झाले असून अंगणवाडी सेविकांना मानसिक त्रासाला देखील सामोरं जावं लागत आहे. त्यातल्या त्यात या अडचणींमुळे प्रशासनातर्फे मानधन कपात, नोटीसी बजावल्या जात आहेत. यामुळे संताप व्यक्त केला जात असून लाडकी बहीण योजनेची फेर सर्वेक्षण न करता अपात्र ठरवलं जात आहे. या आणि अनेक विविध विषयांवर आज परभणीच्या आंदोलन मैदानात अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी संताप व्यक्त करत आंदोलनं केली आहेत.
आयटक संलग्न महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं धरणं आणि निदर्शनं आंदोलन करण्यात आली. एकतर सध्या अंगणवाडी महिलांवर कामाचा प्रचंड दबाव वाढलेला आहे. शासन त्यांना लाभार्थ्यांना देण्यासाठी जे take take home ration T H R देतो ते अत्यंत निकृष्ट दर्जाचं आहे आणि त्या टी एच आरचं लाभार्थ्यांना देताना फेस रेकग्निशन म्हणजे त्याचे फोटो काढून अपलोड करणं हे सगळं खूप अवघड काम या महिलांना दिलेलं आहे. म्हणजे खरं तर दिला जाणारा खाऊ निकृष्ट असताना त्याचं एफ आर एस करणं, आज ग्रामीण भागात कुठेही नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. अनेक लाभार्थ्यांच्याकडे एकच मोबाईल नंबर एकच मोबाईल असतो, तो कोणाकडे तरी कधी त्यांच्या नवऱ्याकडे असतो, कोणाकडे असतो, त्यामुळे ते फेस रेकग्निशनला उपलब्ध नसतात. लाभार्थ्यांना ओ टी पी मागावा लागतो, तर बऱ्याच लोकांना असं वाटतं की ओ टी पी मागितलं म्हणजे आपल्या बँकेतले पैसे जातील का. अत्यंत कठीण परिस्थितीत आणि इतका अधिकाऱ्यांवर अधिकाऱ्यांचा इतका प्रचंड दबाव आहे की अनेक अंगणवाडी सेविका आज त्याच्यामुळं खूप त्रस्त आहेत आणि अक्षरशः त्या काम करण्याच्या मनस्थितीत नाहीत. त्यांना मुख्यतः अंगणवाडीचे जे मुख्य काम आहे ते सोडून असंख्य कामं इथे सांगितली जातात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, अजूनही काही जिल्ह्यात लाडक्या बहीण योजनेचे त्यांना एका फॉर्म मागे जे पैसे मिळणार होते ते आज तागायत काही तालुक्यांना मिळाले नाही. कुठेही क्लर्क नाही म्हणजे आज, आणि ते पैसे न मिळता आता त्याचं फेर सर्वेक्षण करायचं काम पुन्हा अंगणवाडी सेविकांना दिलं जातं, ते संपूर्णतः चुकीचं आहे. सरकारनं सत्तेवर येईपर्यंत कशाही प्रकारचे फॉर्म ॲक्सेप्ट केले आणि आज पुन्हा ते फॉर्म कट करण्यासाठी मात्र या अंगणवाडी सेविकांना तोंडी लावलं जात आहे आणि गावातल्या विरोधाला अंगणवाडी सेविकांनी तोंड द्यायचं अशा प्रकारचं कारस्थान त्या ठिकाणी चालू आहे. अंगणवाडीचा वेळ चार वाजेपर्यंत वाढवलाय. मुद्दा असा आहे की ग्रामीण भागामध्ये महिला किंवा लोक शेतात कामाला जातात आणि तिला सबंध जबरदस्ती केली जाते की तिने तितका वेळ थांबावं. असंख्य अंगणवाडीचे प्रश्न आहेत. सरकारनं मंगलप्रभात लोढा असताना ते म्हणले पेन्शन देतो, ग्रॅज्युटी देतो. सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे एप्रिल दोन हजार बावीसचा, यांना ग्रॅज्युटी द्यावं, परंतु हे सरकार सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचा पालन करत नाही. सुप्रीम कोर्टाचं कंटेम्प्ट ऑफ कोर्ट करणार आहे सरकार आहे, त्यामुळे ह्यांनी कोर्टाच्या आदेशालाही गुंडाळपट्टी दाखवलेली आहे. आणि या सगळ्या ज्या गोष्टी आणि परभणीत आता इथल्या आपल्या पालकमंत्री म्हणतात एकल महिलांचा सर्वे करा, मातृवंदनेचा सर्वे करा. म्हणजे मला असं वाटतं की गावात फक्त महिलांना दाबता येतं, आज कुटुंबातही त्यांचं शोषण आहे आणि सरकारही कमी वेतनावर, कमी मानधनावर त्यांचं शोषण करतंय. त्याविरुद्ध आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं. भर पावसात देखील अनेक तालुक्यातल्या महिला इथं उपस्थित होत्या. एफ आर एस बद्दल सरकारनं निर्णय नाही घेतला तर आम्ही बहिष्काराचं पाऊल उचलणार.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.